रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
जय भीम, जय भारत, जय संविधान. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आपण साजरी करतो आहोत. ही जयंती साजरी करत असताना ज्या अण्णाभाऊंच्या 1.5 दिवसाच्या शाळेनंतर त्यांच्या साहित्याचा जो प्रसार भारताबरोबरच रशियापर्यंत पोहोचला, त्यातून खरं तर शिक्षणाचं महत्त्व प्रसारित झालं, जनतेला कळू लागलं. या महापुरुषांच्या नावानं महाराष्ट्रामध्ये विद्यापीठ होणं गरजेचं आहे. त्यासाठी राज्य शासनानं अण्णाभाऊ साठेंच्या नावानं विद्यापीठ सुरू करावं अशी मागणी मी महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे, त्याचबरोबर विविध जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडे मागणी करणार आहे. अण्णाभाऊंची जयंती साजरी करत असताना खरं तर अण्णाभाऊंच्या नावानं दलित, पदलित, वंचित घटकांना शिक्षण घेण्यासाठी राज्य शासनानं स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करावं. त्यामध्ये संशोधन, PhD यासारखे जे अभ्यासक्रम आहेत, हे अभ्यासक्रम त्या विद्यापीठाच्या माध्यमातून सुरू करावेत. म्हणजे वंचित घटकांतल्या लोकांना आपल्या विद्वत्ता सिद्ध करण्याची एक नवी संधी मिळेल. सर्व मी अण्णाभाऊ प्रेमींना या निमित्तानं विनंती करतो की या 105व्या जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊंच्या नावानं देशामध्ये विद्यापीठ सुरू करावं या मागणीमध्ये आणि या माझ्या नवीन चळवळीमध्ये सगळ्यांनी सामील व्हावं. हा लढा वैयक्तिक विश्वास मोहितेचा नसून हा दलित, पदलित, वंचित, निराधार घटकांचा लढा आहे, हे समजून अण्णाभाऊ प्रेमींनी आणि शिक्षणप्रेमींनी माझ्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा सर्व देशवासियांना मी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.